आषाढातील अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या. या अमावस्येला मनसोक्त दारू पिण्याचा ट्रेंड आहे. पण दारू म्हटलं की पहिल्यांदा आठवते ती व्हिस्की. व्हिस्कीची दीक्षा जनरली आपल्या मित्रांच्या ग्लासातून एक घोट घेऊन होते. एकदा का दीक्षा मिळाली की नंतरचे नीट ऑन the rocks वगैरे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स हळूहळू पार पडतात. तसा ब्रिटिशांमुळे आपला आणि व्हिस्कीचा परिचय फार जुना आहे. व्हिस्की हे फक्त स्कॉटलंडचं ड्रिंक नाही, तर स्कॉटलंडच्या अस्मितेचा भाग आहे. मॉल्ट सारख्या धान्याला आंबवून बनवलेली दारू म्हणजे व्हिस्की. व्हिस्की बनवल्यावर ताबडतोब पहिल्या धारेची वगैरे पिण्याची पद्धत नाही. व्हिस्की बनवल्यावर पुढचे तीन ते चार वर्ष व्हिस्की ओकच्या लाकडी पिंपात मुरवली जाते आणि या लाकडाचा सुगंध दारूला चढतो. व्हिस्कीमध्येही सिंगल मॉल्ट म्हणजे उच्चवर्णीय व्हिस्की आणि बाकीच्या सगळ्या मलाही व्हिस्की म्हणाना गडे. आपल्याकडची व्हिस्की म्हणजे कृत्रिम सुगंध आणि रंग वापरून बनवलेली किंवा चांगल्या अस्सल दारूत अल्कोहोल मिसळून ब्लेंड केलेली व्हिस्की. आता तुम्ही विचाराल की या दोघात फरक काय? सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे बायको आणि बायकोसारखी मध्ये जो काही फरक आहे तितकाच. आता या गटारीला तुम्हाला काय प्यायचंय ते प्या, पण तुमच्या ग्लासातले चार थेंब Bobhataच्या दिशेने उडवायला विसरू नका.